त्यांना नोटीस दिल्यावरती काम तुमचं भागलं, त्यांचं आयुष्य सुधारलं नाही, त्यांना पर्यायी घरं देणं ही जबाबदारी आहे किंवा त्यांचं पुनर्वसन करणं ही जबाबदारी आहे सिडकोची. ती सिडको पार पाडत नसतो, सिडको प्रशासन पार पाडत नाही, त्याचा विचारही करत नाही, यांच्या पुनर्वसनात तुमच्या डोक्यातही येत नाही. त्यामुळे जर तुम्ही विनंती केली मी ऐकलं. धन्यवाद.
करंजाडे गौळवाडी आदिवासी वस्तीमधील घरे तोडण्यासाठी मंगळवारी सिडको आपला फौजफाटा घेऊन आला आहे. या सिडकोच्या कारवाईला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली सकाळपासूनच विरोध करण्यात आला आहे. सिडकोच्या या धोरणाविरोधात आमदार प्रशांत ठाकूर चांगलेच आक्रमक झाले. आदिवासी बांधवांना योग्य तो मोबदला किंवा पुनर्वसन असे कोणतेही ठोस आश्वासन न देता त्यांच्यावर सिडको अन्याय करत आहे, अशी भूमिका आमदार प्रशांत ठाकूर यांनी यावेळी मांडली. सिडको विकास करत असताना येथील प्रकल्पग्रस्त आदिवासी बांधवांना वाऱ्यावर सोडण्याचे काम करत असून या कारवाईला आमचा ठाम विरोध असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडको अधिकाऱ्यांना सुनावले. त्यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे गाजावाजा करत आलेल्या सिडकोच्या कारवाईला ब्रेक लागलाय. सकाळपासूनच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आदिवासी बांधव येथे ठिय्या मांडून आहेत. आंदोलनाला भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार, पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका दर्शना भोईर यांच्यासह प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
बघा, मला मला माझ्यासाठी महत्त्वाचं आहे म्हणजे हे तुमचं तुमचा जो भाग आहे तो माझ्या मॅनेजमेंटशी संबंधित आहे. मा- मी वारंवार ह्यांना नोटीस देऊन सुद्धा
त्यांना नोटीस दिल्यावरती काम तुमचं भागलं, त्यांचं आयुष्य सुधारलं नाही, त्यांना पर्यायी घरं देणं ही जबाबदारी आहे किंवा त्यांचं पुनर्वसन करणं ही जबाबदारी आहे सिडकोची. ती सिडको पार पाडत नसतो, सिडको प्रशासन पार पाडत नाही, त्याचा विचारही करत नाही, यांच्या पुनर्वसनात तुमच्या डोक्यातही येत नाही. त्यामुळे जर तुम्ही विनंती केली मी ऐकलं. धन्यवाद.
मला जेवढं नॉलेज आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. तर पुनर्वसनाचं असं कुठचंही धोरण नाही, हे आधीच स्पष्ट केलेलं आहे.
हा, त्यांना वाऱ्यावर टाकणं हे सिडकोचं धोरण आहे.
तर असं काही नाही आहे.
हा, तसंच आहे, हेच सिडकोचं धोरण आहे.
नाही नाही सर,
तुम्ही वारंवार तुमचं तुम्ही बघा, तुम्ही जे बोलायचं होतं ते बोललं. मला हा भाषण मला करता येतं, त्यामुळे मी भाषण भरपूर करू शकतो.
माझी विनंती आहे सर, असं.
पुनर्वसन तुमचं धोरण नाही, त्यांना वाऱ्यावर टाकणं हे तुमचं धोरण आहे, ते राबवा. आम्ही आहोत आडवे त्याच्यामध्ये.
आम्ही आदिवासी बाहेरचे पण आहे ना, आले गेलेले. असं असता तरी आम्हाला आम्ही येणार बाहेर काय विचारत नाही सिडको आमचा म्हणजे.
तर आपण
त्यांच्या पुनर्वसनाची व्यवस्था करा, नाही तर आम्ही नक्की होणार नाही तर तोपर्यंत मी आडवा जाणार.
सर ती होणार जर माझी.